नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, बऱ्याच माता भगिनींचे फोन आलेले होते की सर भाषेच्या संदर्भामध्ये काहींच्याकडं हिंदी आहे, मराठी नाही, मराठी आहे, हिंदी नाही, काहींचा या ठिकाणी संस्कृत आहे, अशा बऱ्याच माता भगिनी असतील. आणि त्याचबरोबर काही माता भगिनींचे कॉम्प्युटर म्हणजे कॉम्प्युटर नॉलेज असल्याचं प्रमाणपत्र म्हणजे तुमचं M S C I T किंवा तत्सम स्वरूपाचा या ठिकाणी कोर्स झालेलं असणं अपेक्षित आहे. तर या संदर्भामध्ये गव्हर्नमेंटचा एक जी आर आहे, तो जी आर नेमका काय सांगतो आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला कशा पद्धतीनं सूट मिळू शकते आणि ती नंतर तुम्हाला सुद्धा म्हणजे काही दिवसाची सूट असणार आहे, अगदी ते तुम्हाला प्रमाणपत्र सादर करण्याची सूट असणार नाहीये, तर काही दिवसाची या ठिकाणी सूट मिळणार आहे. तर तुम्हाला ते जी आर नेमका काय आहे तो आजच्या या सेशनच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात अगोदर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत सगळे जे तुमचे ग्रुप असतील, जे प्रत्येक जण या अंगणवाडी मुख्य सेविकेची तयारी करतोय त्या प्रत्येक तुमच्या मैत्रिणींपर्यंत प्रत्येक ग्रुपपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे, लिंक शेअर करायची आहे. ठीक आहे, चला मग तत्पूर्वी तुम्हाला बॅचच्या संदर्भामध्ये या ठिकाणी माहिती देतो. बघा, हा जी आर जर बघितला तर जी आर सुरुवातीला सांगून देतो की या पद्धतीचा हा जी आर आहे. कधीचा जी आर आहे? चार जून दोन हजार एकवीस चा हा जी आर तुमच्या समोर आहे. ठीक आहे, तो पूर्णपणे जी आर मी दाखवणारच आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये नेमकी काय माहिती दिलेली आहे हे तुम्हाला या ठिकाणी दाखवून दिले जाणार आहे. चार जून दोन हजार एकवीस चा कोणाचा जी आर आहे? महिला व बाल विकास विभाग, नवीन प्रशासन भवन, मंत्रालय, मुंबई यांच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेला हा जी आर किंवा आपण अधिसूचना म्हणूया. ठीक आहे, चला आता लक्षात घ्या की या ठिकाणी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगितल्याप्रमाणे बॅचची माहिती देतो की अंगणवाडी मुख्य सेविका बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आहे. चोवीस मूळ फीस त्याची तीन हजार चारशे नव्याण्णव रुपये आहे. चोवीसशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध करून दिली जात आहे. तुम्हाला प्रत्येक लेक्चर हे युट्यूबला पाहू शकता, आपले डेमो लेक्चर्स पाहू शकता आणि मग नंतर तुम्ही काय करू शकता, ही बॅच जॉईन करून घेऊ शकता. आणि जे कोणी तुमचे जवळचे तयारी करत असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती डेफिनेटली पोहोचवायची आहे. ठीक आहे, मग ती सरळ सेवेची असो किंवा अंतर्गतची असो, दोन्ही प्रकारच्या बॅच आपल्याकडे सुरू आहेत. आता इथं ज्यांना जॉईन करायचे असेल त्यांच्यासाठी हे नंबर आहेत सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव एक्केचाळीस एक्केचाळीस आणि शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा या दोन्हीपैकी एका नंबरवरती संपर्क साधायचा आहे. आता ज्यांना तो जी आर हवा असेल त्यांनी सुद्धा काय करू शकता, या ठिकाणी आपलं टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, तुम्हाला तो जी आर त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल. ठीक आहे, चला येऊया आपल्या मूळ मुद्द्याकडं. आता मूळ मुद्द्याकडे येत असताना हा जी आर आहे, तुम्हाला तो पूर्णपणे जी आर दाखवून देतो की नेमका काय आहे हा तो जी आर. बघा, महिला व बाल विकास विभाग यांच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ठीक आहे, बघा, आणि दिनांक चार जून दोन हजार एकवीस चा हा जी आर या ठिकाणी दिलेला आहे अधिसूचना. त्याच्यामध्ये काय म्हटलं गेलेलं आहे की या ठिकाणी बघा, इथं भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद तीनशे नऊ च्या परंतुकान्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून त्याबाबत करण्यात आलेल्या मिनिट सर्व विद्यमान नियम, आदेश व संलेख अधिक्रमित करून महाराष्ट्राचे राज्यपाल याद्वारे महाराष्ट्राच्या शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणातील महिला व बालविकास आयुक्तालयाच्या आधिपत्याखालील जिल्हा परिवीक्षा अधिकारी, अधीक्षक, अधीक्षिका, निरीक्षक प्रमाणित शाळा व संस्था, कनिष्ठ मुख्याधिकारी, कार्यकारी सचिव, जिल्हा परिषद संवर्ग, कार्यकारी कार्यालय अधीक्षक, पर्यवेक्षक अधिकारी, उपअधीक्षक, सहाय्यक निरीक्षक प्रमाणित शाळा, प्रमुख लिपिक, अधीक्षक, वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी, सहाय्यक कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ सहाय्यक आयुक्त व एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाच्या आधिपत्याखालील मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या गट क मधील पदावरील सेवा प्रवेशाचे विनियमन करणारे पुढील नियम तयार करीत आहोत. आता याच्यामध्ये हे सगळे आहेत महिला बाल विकास विभागाच्या अंतर्गत येणारे सगळी पदं आणि त्याचबरोबर या ठिकाणी काय त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाच्या म्हणजे आयसीडीएस आयुक्तालयाच्या आधिपत्याखालील मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका एकच आहे, सुपरवायझर त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणत असतो. ठीक आहे, मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या गट क मधील पदावरील म्हणजे या पदाला सुद्धा हे नियम लागू असणार आहेत. आता नियम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात काय, तर तो लक्षात घ्या. या ठिकाणी डायरेक्टली तुम्हाला दाखवून देतो. हा आपला जे पोस्ट आहे लक्षात घ्या, या ठिकाणी सात सातव्या क्रमांकाची आहे बघा, इथं तुमच्या लक्षात येऊन जाईल की सात नंबरचा पॉईंट दिलेला आहे की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत गट क मधील मुख्य सेविका या पदावरील नियुक्ती एकतर पुढील उमेदवाराकडून निवडीद्वारे घेतले जातील. कशा पद्धतीनं? एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत मानसेवी अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका या पदावर कार्यरत असणाऱ्या दहा वर्षावरून कमी नसेल इतकी नियमित सेवा, म्हणजे स्पष्टपणे सांगितलं की दहा वर्षाचा कामाचा अनुभव असला पाहिजे. मग मिनी अंगणवाडी सेविकाचा असो किंवा तुमच्या अंगणवाडी जी मानसेवी अंगणवाडी सेविका असो, ठीक आहे, इतकी नियमित सेवा करणाऱ्या पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त वय नसलेल्या, म्हणजे वय किती पाहिजे, पंचेचाळीस, मॅक्झिमम पंचेचाळीस वय या ठिकाणी असलं पाहिजे. पंचेचाळीस पेक्षा जास्त वय असेल तर तुम्ही या ठिकाणी पात्र असणार नाहीयेत अंतर्गत भरतीसाठी बरं का. नसलेल्या व नियमी नियमातील पोट नियम क दोन मध्ये विहित केलेली अर्हता धारण करणाऱ्या महिला उमेदवाराकडून मर्यादित विभागीय परीक्षेच्या गुणांकानुसार निवडीद्वारे करण्यात येईल. आता गुणांकानुसार म्हणजे काय, तर मर्यादित विभागीय म्हणजे परीक्षा घेतली जाईल, त्यामध्ये जे मिळालेले गुण आहेत त्याच्या आधारे तुम्हाला या मुख्य सेविका पदावरती किंवा सुपरवायझर पदावरती काय केलं जाणार आहे रे, तर नियुक्त केलं जाणार आहे. आता ख पॉइंट काय सांगितलेलं बघा, किंवा पुढील उमेदवाराकडून नामनिर्देशनाद्वारे. नामनिर्देशन म्हणजे काय, तर सरळ सेवा भरती प्रक्रियेसाठी या ठिकाणी काय केलंय त्यांनी सांगितलं, म्हणजे ज्यांचे एकवीस वर्षापेक्षा कमी वय नसलेल्या आणि अडतीस वर्षापेक्षा जास्त वय नसलेल्या, आता एकवीस ते अडतीस असं दिलेलं आहे पण ओपन साठी अडतीस आहे, इतरांसाठी त्याच्यामध्ये पाच वर्षाची सूट आहे, म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत इतर कॅटेगरी, फक्त ओपन सोडता प्रत्येक कॅटेगरी जी असेल त्यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत या सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येतं. ठीक आहे. आणि पदवी, ज्यांची पदवी धारण केलेली असेल, पदवी त्यांनी या ठिकाणी धारण केली असेल म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असलं पाहिजे. ठीक आहे. आता हे आणि इथं काय सांगितलं की गट क मधील मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षक पदावरील नियुक्ती ही नामनिर्देशनाने व निवडीद्वारे अनुक्रमे पन्नास पन्नास टक्के असेल, म्हणजे जेवढे पद या आयसीडीएस आयुक्तालयामार्फत भरली जाणार आहेत मुख्य सेविकेची ती पन्नास पन्नास टक्के भरली जातील. सरळ सेवेतून पन्नास टक्के आणि अंतर्गत भरती प्रक्रियेच्या माध्यमातून या ठिकाणी पन्नास टक्के पदं ही भरली जातील असं याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. आता आपल्याला मूळ मुद्द्याकडे यायचंय. बघा काय सांगितलेलं रे, तर या ठिकाणी बघा पुढे कॉम्प्युटर आणि याच्या संदर्भामध्ये तो मुद्दा दिलेला आपल्याला पाहायला मिळतो, बघूया आपण. हम्म हा या ठिकाणी बघा हा कितव्या क्रमांकाचा मुद्दा आहे, अकराव्या क्रमांकाचा मुद्दा याच्यामध्ये पाहायला मिळतोय. लक्षात घ्या, क्रमांक सुद्धा लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला हा मी जे जी आर देईल तेव्हा तुम्ही सुद्धा स्पष्टपणे वाचू शकता. प्रिंट काढायची आणि आपल्या जे काही आपले सीडीपीओ असतात त्यांना हा दाखवा, म्हणजे त्यांना या ठिकाणी लक्षात येऊन जाईल की नियम तीन चार पाच सहा आणि सात. आता सात का सांगायचं तुम्हाला, तर सातव्या नियमामध्ये आपल्या मुख्य सेविका पदाची तरतूद केली गेलेली आहे. ठीक आहे, सातवा नियम मुख्य सेविका पदाच्या संदर्भामध्ये आहे. येथे नमूद पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने हिंदी भाषा परीक्षा व मराठी भाषा परीक्षा या दोन्ही परीक्षा संदर्भात शासनाने वेळोवेळी केलेल्या नियमानुसार सदर दोन्ही परीक्षा भाषा परीक्षा उत्तीर्ण केली असणे अथवा या दोन्ही भाषा परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून सूट मिळवलेली असणे आवश्यक राहील, किंवा सदर दोन भाषा परीक्षा नियुक्ती पूर्वी उत्तीर्ण केलेल्या नसतील. जर उत्तीर्ण केलेल्या नसतील, समजा तुम्ही सूट मिळवण्यासाठी पात्र नाही आहात पण तुम्ही जर उत्तीर्ण केलेल्या नसतील तर काय, आता बघा आता मेन मुद्दा आहे. ठीक आहे, तर नियुक्तीपूर्वी उत्तीर्ण केलेल्या नसतील तर दोन्हीही परीक्षा दोन्ही भाषा परीक्षा नियमात नमूद केलेल्या विहित मुदतीत सदर दोन्ही भाषा परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक राहील, अन्यथा विहित मुदतीनंतर परीक्षा उत्तीर्ण होईपर्यंत वार्षिक वेतनवाढ अनुज्ञेय राहणार नाही, तसेच वरिष्ठ पदावर पदोन्नती अनुज्ञेय राहणार नाही. तुम्हाला इथं जॉईन करून घेतलं जातं, वेळ दिला जातो आणि वेळ दिलेल्या वेळेमध्ये जर तुम्ही परीक्षा पास होऊ शकला नाहीत तर या ठिकाणी तुमचं काय होणार आहे रे, तर इथं तुमची जी काही पेमेंट म्हणजे इन्क्रीमेंट होणार आहे ती पेमेंट इन्क्रीमेंट या ठिकाणी थांबवली जाईल आणि तुमची जी काही पदोन्नती होणार आहे तुम्ही पदोन्नतीला पात्र असणार नाही. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे इथं काय सांगितलं स्पष्टपणे की तुम्हाला नियुक्ती दिली जाऊ शकते आणि नियुक्तीनंतर इथं दिलेल्या कालावधीमध्ये तुम्हाला ह्या परीक्षा दोन्ही परीक्षा दोन्ही भाषा परीक्षा पास होणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे, असं स्पष्टपणे भाषेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी सांगितलेलं तुम्हाला पाहायला मिळतं आहे. ठीक आहे, क्लिअर. मग त्याच्यानंतर बघा पुढे या ठिकाणी काय सांगितलंय, पुढे कशाच्या संदर्भामध्ये आहे, थोडंसं पुन्हा एकदा सांगून देतो की आपल्याकडे जी मेंटॉरशिप बॅच आहे ती मेंटॉरशिप बॅच तुम्हाला सांगून देतो की अंगणवाडी मुख्यसेविका मेंटरशिप बॅच त्याचं स्वतंत्र सेशन आपण आपल्या प्लॅटफॉर्मवरती दिलेलं आहे. ही मेंटरशिप बॅच कुणासाठी आहे, का जॉईन करायची आणि कशासाठी असणार आहे, कशा पद्धतीने ती रन केली जाणार आहे. ठीक आहे, विशिष्ट पूर्णपणे यशाची हमी देणारी ही बॅच असणार आहे बरं का. ठीक आहे, त्यामुळं तुम्ही विचार करू शकता की ज्यांना कमी कालावधीमध्ये जास्त अभ्यास करायचा वेळ आता कमीच आहे, ठीक आहे, अभ्यासाची सवय मोडलेली आहे, अशा माता भगिनी असतात, सुरुवात कशी करावी हेही समजत नाही, नेमका अभ्यास कसा करावा हे समजत नाही आणि केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, अशा सर्व समस्या असणाऱ्या ज्या माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी ही खास करून या ठिकाणी मेंटरशिप बॅच आपण उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सुरू केलेली आहे. तुम्ही अजूनही वेळ गेलेली नाही, जॉईन करून घेऊ शकता. ही बॅच सुरू होते, लक्षात ठेवा, एकवीस एकवीस एप्रिल पासून. ठीक आहे, एकवीस एप्रिल पासून ही बॅच सुरू होते, जॉईन करून घेऊ शकता. चालेल, चला येऊया आपल्या मूळ मुद्द्याकडं. बघा इथं सांगितलंय आता बारावा मुद्दा, तुम्हाला अकरावा काय सांगितला होता तर अकरावा होता भाषेच्या संदर्भामध्ये. बारावा मुद्दा काय सांगतो बघा, नियम तीन चार पाच सहा आणि सात. आपल्याला सातव्या मुद्द्याशी जास्त महत्व आहे का, तर सातवा मुद्दा हा अंगणवाडी मुख्य सेविकेच्या संदर्भामध्ये आहे. ठीक आहे, तेथे तिथं काय सांगितलंय की येथे नमूद पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने संगणक संगणक अर्हता प्रमाणपत्रासंदर्भात शासनाने वेळोवेळी केलेल्या नियमानुसार संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण करणे अथवा सदर प्रमाणपत्र धारण करण्यापासून सूट मिळवलेली असणे आवश्यक राहील, किंवा संगणक अर्हता प्राप्त धारण प्रमाणपत्र धारण केलेले नसल्यास जर तुमच्याकडे, आता हा मुद्दा आहे, तुम्ही एकतर संगणक अर्हतेपासून या ठिकाणी धारण करण्यापासून म्हणजे सूट मिळवलेली जर नसेल आणि आणि या ठिकाणी जर तुमच्याकडे प्रमाणपत्र सुद्धा नसेल तर याबाबतच्या नियमात नमूद केलेल्या विहित मुदतीत सदर प्रमाणपत्र धारण करणे आवश्यक राहील. म्हणजे वेळ द्यावा लागणार आहे प्रशासनाला सुद्धा की जॉईनिंगच्या नंतर या ठिकाणी इतक्या इतक्या वेळामध्ये तुम्हाला हे प्रमाणपत्र सादर करायचंय आणि सादर केल्याच्या नंतर तुम्ही काय करायचंय तर या ठिकाणी हे करायचंय. जर तुम्ही सादर केलं नाही अन्यथा संगणक प्रमाणपत्र धारण करेपर्यंत, म्हणजे तुम्ही ते प्रमाणपत्र जोपर्यंत डिपार्टमेंटला देत नाही तोपर्यंत वार्षिक वेतनवाढ जे तुमचं इन्क्रीमेंट आपण म्हणतोय अनुज्ञेय राहणार नाही, त्याला तुम्ही पात्र असणार नाही आणि वरिष्ठ पदावर पदोन्नती अनुज्ञेय राहणार नाही, म्हणजे पदोन्नतीला सुद्धा तुम्ही पात्र असू शकणार नाही. कधीपर्यंत, जोपर्यंत तुम्ही हे संगणक प्रमाणपत्र संगणक अर्हता प्राप्त असल्याचं प्रमाणपत्र जोपर्यंत तुम्ही सादर करत नाही तोपर्यंत. म्हणजे जी आर सांगतोय तुमच्याकडे सध्या जरी प्रमाणपत्र नसेल तरी तुम्हाला ती परीक्षा देता येणार आहे. आणि लक्षात ठेवा, ज्यांच्याकडं पुन्हा नंतर तुम्हाला वेळ दिला जाईल आणि त्या वेळेमध्ये तुम्हाला ते प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. एवढी या ठिकाणी ही माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो होतो. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत निश्चितपणे पोहोचवा. ज्यांना हा जी आर पाहिजे असेल त्यांनी संपर्क साधा आणि किंवा या ठिकाणी काय करायचंय, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याचबरोबर टेलिग्रामची आहे, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला तो जी आर उपलब्ध करून दिला जाईल. ठीक आहे, आणि टेलिग्रामची सुद्धा आहे, टेलिग्रामवरती सुद्धा तो जी आर तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. पुन्हा एकदा बॅचच्या संदर्भामध्ये माहिती या ठिकाणी सांगतो आणि पुढे या ठिकाणी जातो. बघा, अंगणवाडी मुख्यसेविका, आणि तुम्हाला ते दाखवायचं राहिलं की तुम्हाला सर जी आर कसा आहे, तर जी आर या ठिकाणी आर एस जरांडे हे जेव्हा जून दोन हजार एकवीस ला उपसचिव होते महाराष्ट्र शासनाचे, शासनाचे उपसचिव आर एस जरांडे जरांडे यांच्या सहीनुसार प्रसिद्ध झालेला हा जी आर आहे. तुम्हाला तो ओरिजिनल जी आर सुद्धा दाखवतो. इथं तुम्हाला थोडंसं काय केलं मी, तर या ठिकाणी हा बघा, इथं तुम्हाला स्पष्टपणे पाहायला मिळेल जरांडे साहेबांच्या सहीनं हा प्रसिद्ध करण्यात आलेला जी आर आहे. त्यामुळं बिनधास्त पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी या जी आर ची प्रिंट काढून तुम्ही काय करू शकता, तर तुमच्या सीडीपीओ ला देणे आणि त्यांच्याकडून ते प्रमाणपत्र सादर या ठिकाणी करून घेणे, म्हणजे तुम्ही ते प्राप्त करून घेऊ शकता. एवढी या ठिकाणी तुम्हाला माहितीपूर्ण आजच्या या सेशनच्या उद्दिष्ट होतं ते तुमच्यापर्यंत या ठिकाणी दिलेलं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पुन्हा एकदा विनंती करेल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत लिंक शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you so much, thank you so much.